नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथी पनीर मटर मलाई. चला तर मग चालू करूया. यासाठी लागणार आहे आपल्याला पनीर, वाटाणा लागणार आहे, मेथी. आपण ही पांढऱ्या ग्रेव्हीमध्ये करणार आहोत, त्यामुळे आपल्याला कांदा लागणार आहे, काजू आणि आलं लसूण आणि खडे मसाले लागणार आहेत. फ्रेश क्रीम आपण घेणार आहोत आणि गरम मसाला घेणार आहोत. चला तर मग चालू करूया. पहिल्यांदा आपण मेथी जी आहे ती धुवून घेणार आहोत. पाण्यामध्ये आपण सॉल्ट टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ही मेथी चांगली धुवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये थोडी एक पाच दहा मिनिटासाठी सोक करून ठेवण्यास ठेवणार आहे आपण, त्याच्यामुळे तिचा जो कडवटपणा आहे तो कमी होणार आहे. आता आपण एका पॅनमध्ये बटर घालणार आहोत. आपण तेलही वापरू शकता किंवा तूपही वापरू शकता. ह्याच्यामध्ये आपण मिरच्या घातलेल्या आहेत, आलं लसूण आपण ह्याच्यात घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. हे सगळं भाजून घेतोय आपण. आता उभा चिरलेला कांदा आपण घेतला, मोठाही कांदा आपण चिरू शकतो, कारण आपण बारीक करणार आहोत. कांदा चांगला सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाज भाजायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण काजू घालायचे आहेत आणि मगज घालायचे आणि हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपण आता हे सगळं शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनिटासाठी हे शिजवायचं आहे आणि थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये आपण बटर घेतलेलं आहे. जसं मी अगोदर सांगितलं, आपण तेलही घेऊ शकतो किंवा आपण तूप वापरू शकतो. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेत. आता आपण धुतलेली मेथी जी आहे ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ही आपण चिरून घेतलेली आहे आणि ही चांगली आपल्याला भाजायची. ह्याच्यामध्ये आपण साखर घातली, साखरेमुळे जो कडवटपणा आहे मेथीचा तो थोडा कमी होणार आहे. ह्याच्यामध्ये मटार घातले आपण. ह्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा कप पाणी घालून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. मटार आणि मेथी दोन्ही शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. आता आपण मग मघाशी जे केले घेतलेलं होतं ते सगळं थंड झालेलं आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर आता आपण हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता वेगळ्या पॅनमध्ये ही जी आपण ग्रेव्ही केलेली आहे तिला आपल्याला भाजून घेण्यासाठी आपण याच्यामध्ये आता खडे मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये सगळे खडे म मसाले जे आहेत ते आपण घातलेले आहेत. हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे खडे मसाले आपण बघू शकतो, हे चांगले भाजलेले आहेत आपण. आता ह्याच्यामध्ये ही जी व्हाईट ग्रेव्ही आपण बनवलेली होती सगळ्या ह्याची, ती आपण भाजून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनिटासाठी हे चांगलं आपल्याला भाजायचं आहे.
ग्रेव्ही जी आहे ही चांगली शिजली पाहिजे, त्याच्यासाठी आपण तिला एक पाच मिनिटासाठी शिजवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण मगाशी जे भाजलेलं होतं मेथी आणि मटार ते सगळं शिजलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. पाच मिनिटासाठी आपण हे शिजवणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पनीर घालायचं. पनीर आपण शालो फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपण इथं तूप घेतलेलं आहे. आपण बटर वापरू शकतो, तेलही वापरू शकतो. वेगळ्या पद्धतीने आपण चिरून घेतले आहेत पनीर, ते आपण भाजून शालो फ्राय करून घेणार आहोत. शालो फ्राय नाही केले आपण ते तसेच घातले तरीही ते चांगले लागतात. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार सॉल्ट घातलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. याच्याऐवजी आपण मिरेपूडही घालू शकतो, पण मिरे आपण अगोदर घातलेले आहेत त्यामुळे आपण ते जास्त घालणार नाही आहोत आता. आणि कलर राहण्यासाठी आपण ते घातलेले नाही आहेत. तर ही फ्रेश क्रीम आपण घातलेली आहे. ही आपण अमूलची क्रीम जी मिळते बाजारामध्ये तीही वापरू शकता, किंवा आपण घरात जे आपले दूध असतं दुधावरची जी साई येते तीही घालू शकतो. हे पनीर आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत. चांगलं आपण मिक्स केलं आहे. एक पाच मिनटं हे आपण तसंच शिजवणार आहोत आणि तयार झालं आहे आपलं मेथी मटर पनीर मलाई इन व्हाईट ग्रेव्ही. ही आपण नानबरोबर, चपातीबरोबर किंवा राईसबरोबर सर्व करू शकतो. अशा अजून रेसिपीसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.